नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या.
गणेशोत्सवाचा सण जवळ आलेला असताना ठाणे शहराला वाहतूक कोंडीने अक्षरशः ग्रासला आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. घोडबंदर भागामध्ये अवजड वाहनं उलटल्याने वाहनांच्या रांगा लावण्याचे प्रकार रोज सुरूच आहेत. घोडबंदर येथील पातलीपाडा उड्डाणपुलाजवळ दोन अवजड वाहनं उलटल्याने घोडबंदर मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. या वाहतूक कोंडीमुळे काही वाहनचालक विरुद्ध दिशेने वाहन चालवत होते, त्यामुळे कोंडीत अधिकच भर पडली. नागरिकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहन पोलीस करत होते. विरुद्ध दिशेने वाहतूक करू नये असं आवाहनही पोलीस करत होते. ठाण्याहून घोडबंदरच्या दिशेने रसायनांनी भरलेली पोती घेऊन कंटेनर वाहतूक करत होता. या वाहनामध्ये 35 टन वजनाची पोती होती. बुधवारी पहाटे 2 वाजण्याच्या सुमारास कंटेनर पातलीपाडा उड्डाणपुलाजवळ आला असता वाहन चालकांचं नियंत्रण सुटलं आणि त्यानंतर हा ट्रक पलटला. यामुळे वाहतूक व्यवस्थेवर मोठ्या प्रमाणात परिणाम झाला. बुधवारी सकाळी 10 वाजल्यानंतर देखील अपघातग्रस्त वाहनं रस्त्यावरून बाजूला करणं शक्य झालं नव्हतं. या मार्गावर वाहतूक कोंडी झाल्याने वाहन चालकांना मोठ्या प्रमाणामध्ये त्रास सहन करावा लागला. त्यामुळे स्कूल बसेसला देखील फटका बसल्याचं चित्र बघायला मिळालं. संभाजी ब्रिगेडच्या आत्तापर्यंतच्या वाटचालीत पत्रकारांचं योगदान मोठं आहे. त्यामुळे संभाजी ब्रिगेड पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी नेहमीच पुढाकार घेत राहील असं आश्वासन संभाजी ब्रिगेडचे विभागीय अध्यक्ष डॉक्टर योगेश पाटील यांनी दिलं. संभाजी ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या सन्मान सोहळ्यामध्ये क्रियाशील कार्यकर्ते आणि पत्रकारांच्या गौरव समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज पाटील यांचा 3 सप्टेंबर हा जन्मदिवस संभाजी ब्रिगेडच्या वतीने कार्यकर्त्यांचा सन्मान दिवस म्हणून साजरा केला गेला. त्याचं औचित्य साधून ठाणे शहरातील पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळेस ठाणे वैभवचे उपसंपादक, पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, सामनाचे राजेश पोवळे, पुढारीचे दिलीप शिंदे, मुंबई चौफेरचे संजय भालेराव, ETVचे मनोज देवकर, ABP माझाचे अक्षय भाटकर, TV9चे गणेश थोरात, पुढारी वृत्तवाहिनीचे निकेश शार्दूल, स्थानिक S9 वृत्तवाहिनीच्या अनघा सुर्वे, सारिका साळुंके, चौफेर दृष्टीचे अमर राजभर यांना सन्मान करण्यात आला.
या कार्यक्रमात शिरीन रेहान शेख यांची कौसा तालुका महिला अध्यक्ष आणि शकिला शेख यांची मुंब्रा विभाग महिला आघाडीच्या कार्याध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. मराठा सेवा संघाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष मंगेश आवळे यांचं देखील यावेळेस भाषण झालं. महाराष्ट्र विधान परिषद शतक महोत्सवात राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेच्या वतीने सन 2020-21 महाराष्ट्र विधानसभा उत्कृष्ट भाषण पुरस्कार महामहिम राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आमदार प्रताप सरनाईक यांना प्रदान करण्यात आला. मला मिळालेला पुरस्कार ही ठाणेकरांसाठी अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे, या शब्दात यावेळेस प्रताप सरनाईक यांनी आभार मानले. कोरोनाच्या काळात वाढत्या रुग्णांच्या गंभीर परिस्थितीचं वास्तव आमदार प्रताप सरनाईक यांनी विधानभवनात अवगत करून दिलं होतं. या भाषणासाठी श्री सरनाईक यांना उत्कृष्ट भाषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते हा पुरस्कार स्वीकारून अत्यंत आनंद झाला. जनतेचे प्रश्न सभागृहात मांडण्यासाठी नव्याने बळ मिळेल असा विश्वास या निमित्ताने आमदार प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केलं. यावेळेस राज्यपाल श्री CP Radhakrishnan, मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर, महाराष्ट्र विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ, विधान परिषदेचे उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे आणि इतर मान्यवर यावेळेस उपस्थित होते. गणपतीचा सण बघता बघता 15 दिवसांवर आला. अजूनही गणपतीची मूर्ती बुक नाही केली? काळजी नको, आजच श्री गजानन कला केंद्राला भेट द्या. विविध प्रकारच्या हजारो मूर्तींचं भव्य दालन आणि हो, इथे मूर्ती दागिन्यांनी सजवूनही मिळतात. पण शाडूच्या मातीच्याच मूर्ती आहेत का? अहो, प्रश्नच नाही. पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या सुबक मूर्ती मिळण्याचं हक्काचं ठिकाण गजानन कला केंद्र, सत्यम कलेक्शन समोर, कामथे मैदान, घंटाळी, ठाणे. नक्की भेट द्या.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage. CP Goenka is the intelligent choice.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयाची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
गणपती विसर्जन करणाऱ्या युवकांना मानधन मिळावं अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठाणे पालघर अध्यक्ष श्री अविनाश जाधव यांनी महानगरपालिकेकडे केली आहे. गणेश उत्सवामध्ये गणपती विसर्जन करणं हे जोखमीचं काम असतं. अनेक वर्ष काही स्वयंसेवक हे काम उत्स्फूर्तपणे करत आहेत, मात्र त्याची दखल घेतली जात नाही. पालिका प्रशासन कृत्रिम तलाव, लाईट, निर्माल्य कलश यावरती खर्च करत असते आणि ते योग्यही आहे. मात्र जे स्वयंसेवक मदत करत असतात त्यांच्यासाठी मानधन का उपलब्ध करून दिले जात नाही? त्यांना योग्य मानधन दिले गेले तर ही मुलं विसर्जनाचं काम निश्चितच अजून जबाबदारीने करतील. त्यामुळे या संदर्भात साकल्याने विचार व्हावा आणि या स्वयंसेवकांना मानधन मिळावं अशी मागणी श्री अविनाश जाधव यांनी केली आहे. ठाणे पूर्व परिसरामध्ये ठाणे महानगरपालिकेचा सॅटिस प्रकल्पचं काम सुरू असताना या ठिकाणचे 24 कुटुंब बाधित झाले होते. या 24 कुटुंबांना दोस्तीच्या प्रकल्पामध्ये घरं देण्यात आली होती, मात्र त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये दुरावस्था होती. आपल्याला कायमस्वरूपी घरं मिळावी अशी मागणी या 24 कुटुंबांची होती. त्यासाठी ते वणवण फिरत होते. या संदर्भात आमदार श्री संजय केळकर आणि माजी नगरसेवक श्री भरत चव्हाण यांच्याकडे देखील त्यांनी संपर्क साधला होता. या 24 कुटुंबांचा प्रश्न ध्यानात आल्यानंतर माजी नगरसेवक श्री भरत चव्हाण यांनी या संदर्भात महानगरपालिकेचे उपायुक्त श्री मनीष जोशी यांच्याकडे पाठपुरावा केला होता. त्याचप्रमाणे या कुटुंबांनी आमदार संजय केळकर यांच्या कानावर देखील आपली समस्या घातली होती. त्यानंतर श्री भरत चव्हाण आणि आमदार श्री संजय केळकर यांनी पाठपुरावा केला आणि या संदर्भात एक बैठक महानगरपालिकेचे अधिकारी श्री मनीष जोशी यांच्यासह लावली. ही सगळी कुटुंब ही कायमस्वरूपी घर मिळण्यासाठी पात्र आहेत आणि त्या दृष्टिकोनातून निश्चितपणे काम केलं जाईल असं आश्वासन महापालिकेचे उपायुक्त श्री मनीष जोशी यांनी दिलं होतं आणि त्यानुसार त्यांना BSUPमध्ये घरं दिली जातील असं आश्वासन दिल्यानंतर त्यांना या संदर्भातली पत्र देण्यात आली आहेत, अशी माहिती आज आमदार श्री संजय केळकर आणि श्री भरत चव्हाण यांनी दिली.
ठाणा पूर्वचा जो सॅटिस प्रकल्प आहे, हा सॅटिस प्रकल्प उभारताना 24 कुटुंब बाधित झाली होती. पात्र असून देखील 5 वर्ष ते वणवण फिरत होते आणि महापालिकेच्या माध्यमातून त्यांना पुनर्वसन जे कायमस्वरूपी व्हायला पाहिजे ते झालं नाही. त्यांना आता टेम्पररी जरी ठेवलं असलं तरी तिथे देखील इतकी दुरावस्था आहे आणि त्याच्यामुळे तो विषय घेऊन भरत चव्हाणांच्या माध्यमातून पाठपुरावा झाला आणि आज मनीष जोशी जे उपायुक्त आहेत घनकचरा विभागाचे आणि स्थावर मालमत्तेचे, तर त्यांच्या उपस्थितीमध्ये या बाधित कुटुंबांना कायमस्वरूपी घर BSUP मध्ये देण्याबाबतची पत्र दिली गेली आणि त्याच्यामुळे त्यांचा हा प्रश्न सुटलेला आहे.
आणि ते लोक बिचारे दोस्तीमध्ये जिथं टाकले होते तिथं परिस्थिती अशी आहे की ते लोक नरकात राहतात, कारण तिथं घाणीचं एवढं साम्राज्य आहे, तिथं सर्व लिफ्ट बंद, हे बंद आणि परिस्थिती एकदम बिकट असल्यामुळं त्या टायमाला जेव्हा माझ्याकडे आले त्या टायमाला 15 दिवसापूर्वी केळकर साहेबांच्या हे निदर्शनात आणलं आणि साहेबांनी जनता दरबार इथं केला होता, तेव्हा त्या लोकांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि मनीष जोशी उपायुक्त साहेब यांनी सांगितलं की नाही नाही साहेब, मी त्यांचं पात्र लोक आहेत, त्यांना ताबडतोब त्यांना आपण BSUP मध्ये जेवढा नवीन प्रकल्प होईल त्यामध्ये आपण त्यांना देऊ. आणि त्यामध्ये मी संजयजी केळकर साहेब आमचे आमदार त्यांचे अभिनंदन करतो, मनीष जोशी उपायुक्त यांचे मी आभार मानतो.
दरम्यान अशा प्रकारचे महानगरपालिकेचे प्रकल्प ज्यावेळेस होतात त्यावेळेस या प्रकल्पांमध्ये जे बाधित होतात त्यांचं पुनर्वसन लवकरात लवकर झालं पाहिजे आणि या संदर्भात महानगरपालिकेने ठोस धोरण आखलं पाहिजे, अशी मागणी या निमित्ताने आमदार श्री संजय केळकर यांनी केली आहे.
खरं म्हणजे विकासाची कामं होत असताना, रुंदीकरण होत असताना अनेक लोक जेव्हा बाधित होतात त्यांना वेळच्या वेळी करण्याची जी प्रक्रिया महापालिकेने उपलब्ध केली पाहिजे ती होत नाही आणि त्याच्यामुळे लोक जे आहेत ती अक्षरशः भटकत असतात, वणवण फिरत असतात. तर पुढच्या काळामध्ये याच्या संबंधामधला एक ठोस अशा प्रकारचा ॲक्शन प्लॅन देखील बनवला गेला पाहिजे आणि त्याच्याकरता मी महापालिकेला पाठपुरावा करणार आहे.
भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सचिव ॲडव्होकेट श्री संदीप लेले यांच्या पुढाकाराने ठाणे शहरातील 5000 नागरिकांना, गणेश भक्तांना पूजा किट वाटप करण्यात येणार आहे. या संदर्भात आज घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये श्री संदीप लेले यांनी ही माहिती दिली. ठाणे शहर आणि परिसरातील अनेक कार्यकर्त्यांना एकत्रित करून ज्यांच्या घरामध्ये गणपती बसतो अशा भाविकांना हे किट वाटप करण्यात आलं आहे. पितांबरी उद्योग समूहाच्या माध्यमातून हे किट तयार करण्यात आलं आहे. त्यामध्ये पूजेसाठी लागणारं सगळं साहित्य या किटमध्ये उपलब्ध आहे. त्यामध्ये तिळाचं तेल, पितांबरी भांडी घासण्याची पावडर, तसंच धूप, अगरबत्ती, वाती या सगळ्यांचा समावेश आहे. यामुळे या परिसरातील नागरिकांना याचा उत्तम फायदा होईल अशी माहिती श्री संदीप लेले यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली.
यावेळेला सर्व कार्यकर्त्यांतर्फे अशी सूचना आली की यावेळेला आपण ज्यांच्या घरात घरगुती गणेशोत्सव असतो त्यांना आपण पूजा साहित्य किट देऊया म्हणून मग इकडून बाजारातनं वगैरे एक अंदाज घेतला तर तेवढं ते काय विशेष वाटलं नाही. मग सुदैवाने पितांबरी उद्योग आपल्या ठाण्यातच आहे आणि त्यांची उदबत्ती म्हणा, धूप अशी पितळेची भांडी घासायची पावडर अशी उत्पादनं ऑलरेडी आहेत आणि त्यांनी काहीतरी गणेश पूजा साहित्य किट एकदा काढले होतं. तर त्यांच्याशी चर्चा केली तर लक्षात आलं की त्यांनी किट हे असं बनवतात ते. तर त्यांनी ऑर्डर दिल्याप्रमाणे आम्हाला हे किट बनवून दिलं आणि तुम्ही बघितलं असाल की अत्यंत दर्जेदार किट आहे. हे असं घ्यायला गेलं तर खूप महाग आहे. याच्यामध्ये तेलाचं बघा प्रोडक्ट, ब्रँडेड प्रोडक्ट आहे. तेलाचं आपलं तिळाचं तेल आहे, भीमसेनी कापूर आहे, हे घी दिया आहे, कुठेच तुम्हाला मार्केटमध्ये मिळणार नाही अशा पद्धतीचा. हे घी दिया अत्यंत चांगलं उत्पादन म्हणजे तुपाचे दिवे गणपतीला आपण लावतो. उदबत्ती त्यांची फेमस आहे गणेश पूजा. त्याच्यानंतर हे पहिल्यांदा भांडी चमकवण्यासाठी, देव चमकवण्यासाठीची त्यांची स्पेशल पावडर आहे पितांबरी, ती दिलेली आहे. धूप आहे. मग बाकीची आपली पूजेचं साहित्य, गणपतीचं वस्त्र असेल, वाती असतील, जानवी जोड आहे, सुपाऱ्या आहेत, त्याच्यानंतर तेल आहे, हळद, कुंकू, चंदन पावडर, अष्टगंध, सर्व एकदम ऑर्गॅनिक उत्पादनं त्यांनी दिलेत.
गणपतीचा सण बघता बघता 15 दिवसांवर आला. अजूनही गणपतीची मूर्ती बुक नाही केली? काळजी नको, आजच श्री गजानन कला केंद्राला भेट द्या. विविध प्रकारच्या हजारो मूर्तींचं भव्य दालन आणि हो, इथे मूर्ती दागिन्यांनी सजवूनही मिळतात. पण शाडूच्या मातीच्याच मूर्ती आहेत का? अहो, प्रश्नच नाही. पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या सुबक मूर्ती मिळण्याचं हक्काचं ठिकाण गजानन कला केंद्र, सत्यम कलेक्शन समोर, कामथे मैदान, घंटाळी, ठाणे. नक्की भेट द्या.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे Dadoji Konde stadium, shop number 16, Khatan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.